नवयुवक गणेश मंडळाकडून रक्तदान शिबिराचं आयोजन. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 53 बॅग रक्त संकलन आले करण्यात. नवयुवक गणेश मंडळ धामणगाव येथे गुरुवारी सकाळी 10 वाजता गणरायाची आरती करून रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. या रक्तदान शिबिरामध्ये भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं असून केलेलं रक्तदान हे कोणाला तरी जीवनदान देण्यासाठी कामी येणार असल्यानं नवयुवक गणेश मंडळाने राबवलेल्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. नवयुवक गणेश मंडळाचे सर्व सदस्य यावेळेस उपस्थित होते. या मंडळाचे अध्यक्ष विशाल पोण, शुभम ठाकरे, प्रफुल्ल नारडे, संतोष गुल्हाने, शांतनू वानखेडे, राहुल शस्त्रकार, हर्षल गुल्हाने, वृषभ ठाकूर, प्रणय भेंडे, आयुष बावनकुडे, गमनीर कुर्वे, ओम भेंडे, अजिंक्य ठाकरे, पंकज नारडे, पंकज जगताप, प्रमोद शस्त्रकार, योगेश जगताप, प्रदीप शस्त्रकार, शुभम भेंडे हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. या मंडळातील सर्व सदस्यांनी आपली जबाबदारी यावेळेस उत्तमरित्या पार पडली. यावेळेस मंडळातील सर्व सदस्य, मान्यवर उपस्थित होते. marathi9 न्यूजसाठी चेतन परडके, धामणगाव रेल्वे ग्रामीण प्रतिनिधी.